मंगळवारी दुपारी भर दिवसा पंकज भोसले या तरुणाचा दगडानं ठेचून खून झाला. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी निलेश काटे आणि गणेश काटे यांना घटनास्थळावरच अटक केली. तर रात्री उशिरा उमेश काटे आणि अमित गायकवाड या पळून गेलेल्या दोघा संशयितांना पोलिसांनी अटक केली. त्यापैकी निलेश काटेची प्रकृती बिघडल्यानं त्याच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. उर्वरित तिघांना न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापुरातील कनाननगर इथं राहणाऱ्या काटे आणि भोसले यांच्यात वाद होता. शाहूपुरी पोलिसात त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. पूर्ववैमनस्यातून मंगळवारी दुपारी उमेश काटे, गणेश काटे, निलेश काटे आणि अमित गायकवाड या चौघांनी राजारामपुरी इथल्या दीपा गॅस एजन्सीजवळ पंकज भोसलेचा खून केला. खुनाच्या घटनेनंतर राजारामपुरी पोलिसांनी लगेचच दोघांना ताब्यात घेतलं होतं. तर पळून गेलेल्या दोघांना राजारामपुरी पोलिसांनी मंगळवारी रात्री अटक केली. त्यापैकी निलेश काटेची प्रकृती बिघडल्यानं त्याला CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर उमेश काटे, गणेश काटे आणि अमित गायकवाड या तिघांना न्यायालयानं आज 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अत्यंत थंड डोक्यानं आणि निर्दयीपणानं या चौघांनी पंकजचा खून केला होता.